नाणारमध्ये रिफायनरी प्रकल्प जाहीर होण्याआधी राजापूर आणि परिसरात मोठ्या प्रमाणात Land माफियांनी जमीन खरेदी झाल्याचा पुरावा झी चोवीस तासच्या हाती लागलाय. राजापूर तालुक्यातील चौदा गावांमध्ये हा प्रकल्प येणार याची कुणकुण भूमाफियांना आधीच लागली होती आणि त्या अनुषंगानं हजारो एकर जमीन या भूमाफियांनी खरेदी करायला सुरुवात केली. राजापूर, तारळ, साखर, कारशिगेवाडी, गोठीवर विले, सागवे आणि उपळे या गावांमध्ये जमिनी गुजराती भूखंड माफियांनी खरेदी केल्या आहेत. काय आहे नाणारच्या जनतेची व्यथा, सांगतायत आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर.
नाणार रिफायनरी प्रकल्पाची अधिसूचना अठरा मे दोन हजार सतराला झाली, मात्र त्या अगोदरच मार्च दोन हजार सतरा पासूनच या ठिकाणी जमीन खरेदी व्यवहाराचे सत्र सुरू झाले होते आणि त्यातून अनेक धक्कादायक माहिती आता समोर यायला लागले. कारण मार्च टू मे महिन्यापर्यंत हजारो एकर जमिनीचा व्यवहार या राजापूर तालुक्यातल्या नाणार आणि या पंचक्रोशीमध्ये झालेला पाहायला मिळतो आणि त्यामुळेच आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुजरातचे भूमाफियांनी या ठिकाणी जमिनी घेतल्याचा आरोप खासदार विनायक राऊत यांनी केला आणि त्याची सत्यता पडताळण्यासाठी आम्ही पोचलो राजापूरमध्ये. या ठिकाणी आल्यानंतर एक गोष्ट ठिकाणी स्पष्ट झाली की अनेकांचे व्यवहार ज्या ठिकाणी झालेत मात्र ते फसवून झाल्याचं इथे लोक जे आहेत ते सांगतात. आपल्यासोबत असे काही ग्रामस्थ आहेत.
शासनाने काय केलं की हा प्रकल्प आणायच्या पूर्वीच आपल्या हस्तकांकरवी इथल्या जमिनी अधिग्रहण करायचं काम चालू केलं आणि ते काही खरेदी खतं, काही साठेगहाण खतं, काही बॉन्ड करून त्या आपल्या ताब्यात घेतल्या आणि हे सगळे भूमाफिया आहेत, हे सगळे गुजरातचे आहेत. त्यामुळे आम्हाला शंभर टक्के हा संशय आहे की काही त्यातले पदाधिकारी भाजपचे आहेत की हे हेतू पुरस्कार सगळ्या जमिनी अगोदर लाटायच्या. श-, त्या जमिनी घेताना शेतकऱ्यांना असं सांगितलं गेलं की आम्ही बागेसाठी घेतो, आम्ही बागा इथे लावणार आहोत, इथे बाकी कुठचाही विषय आमचा नाही आहे आणि बागेसाठी आम्हाला जमिनी द्या. आणि त्या जमिनी घेतल्या गेल्या. काही जमिनी अशा त्यांनी शोधून काढल्या की इथे कुळं आहेत आणि परस्पर त्या को-, मालकांकडनं ती खरेदी खतं केली गेली. आणि आज आमच्या अशा निदर्शनाला येत आहे की बहुसंख्य खरेदी खतं ही गुजरातच्या लोकांनी खरेदी केलेली आहेत आणि ती लोकांची फसवणूक करून खरेदी केलेली आहेत. आज लोकांना कल्पनाही नाही की आपल्या जमिनी खरेदी झाल्या आहेत म्हणून.
एजंटचा सुळसुळाट जो आहे तो या परिसरामध्ये कसा होता, कशा पद्धतीने लोक यायचे?
एजंटचा सुळसुळाट या परिसरामध्ये एकूण तशी वास्तुस्थिती बघायला गेलं तर ह्या परिसरामध्ये स्थानिक जे एजंट आहेत ते त्यांना जे गुजरातवरून जे एजंट आले त्यांनी आमिष दाखवून या गावामध्ये प्रत्येकाला ज्याचे ते कधी दीडशे वर्षे ते त्यांचं वास्तव्यच नव्हतं अशा लोकांना ते तलाठ्याला स-, त्यांच्या हाताशी धरून त्यांनी त्यांच्याकडून सातबारे उतारे काढून त्यांच्याकडून ती माहिती घेऊन ती गोळा करून ते, ते जे जे मुंबईला राहत होते त्यांच्याकडे पर्यंत जाऊन या स्थानिकच्या आणि स्थानिक लेवलचे जे एजंट आणि, अ, जे गुजरातवरून आले ते एजंट त्यांच्यातर्फे इथे जमिनी विक्रीचा भरपूर, अ, विक्री जमीन विक्री झाली.
आज लोकांनी इथे स्थानिक लोकांना ग- किरकोळ पैसे देऊन असे बुलेट वगैरे घेऊन लोकांना असं हे करून फसवून अ, दो दोन तीन लाखाने असे कमीत कमी व्यवहार करून टाकलेले आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश कदमसह प्रणव पोळेकर, झी मीडिया, नाणार, राजापूर.
झी चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.